अज्ञानाच्या गर्तेत गटांगळ्या खाणाऱ्या समाजाला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटलांच्या रयत शिक्षण संस्थेचे प्रत्येक बहुजन घरावर न फेडता येणारे कायमचे उपकार आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. बहुजनांची पोरं शिकावीत म्हणून उभी हयात कर्मवीरांनी रक्त आटवलं. गिनती करता येणार नाही एवढी पोरं आजवर रयत शिक्षण संस्थेतून शिकून मोठ्या हुद्द्यावर कामाला लागली आहेत. पण शिक्षणाची रयत नावाची ही गंगोत्री काही साध्या सोप्या पद्धतीनं उभी राहिली नव्हती. कर्मवीरांनी अथक परिश्रम घेऊन हा आधारवड उभा केला होता. पावलोपावली त्यांना मागे खेचण्यासाठी प्रयत्न झाला, पण तो त्यांनी त्यांच्या प्रबळ इच्छाशक्तीनं हाणून पाडला. शाळेसाठी जागा देतो म्हणून कर्मवीरांकडून काम काढून घेणाऱ्या एका धन्नाशेठला जन्माची अद्दल घडावी म्हणून गोळी घालून जीवानिशी ठार करण्यासाठी निघालेल्या कर्मवीरांची एक सत्यकथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचं झालं असं, आपल्या कार्यानं कर्मवीर ठरलेले भाऊराव तरुणपणात मात्र नोकरी करण्यात फारसे रमले नाहीत. भाऊराव पाटलांनी नोकरीसाठी काही प्रयत्न केले, पण हवी तिथे नोकरी लागली नाही आणि जी लागली ती टिकली नाही. एकदा घरात बसलेल्या नातेवाईकांच्या पंक्तीत एका नातेवाईकाने भाऊरावांच्या वडिलांना भाऊराव काय करतात असं विचारलं, तेव्हा भाऊरावांच्या वडिलांनी काय सांगावं, खातो आणि मोकाट हिंडतो असं नाराजीच्या सुरात उत्तर दिलं. घरच्यांसमोर झालेला हा अपमान सहन न झाल्याने भाऊराव भरल्या ताटावरून उठले. पुढे काही दिवस भाऊराव शिकवण्या घेत असत. पुढे काही लोकांनी भाऊरावांना संस्थानी पोलिसांच्या तावडीत अडकवलं. कारागृहाचा साधारण 7-8 महिन्यांचा काळ ओलांडून भाऊराव परत आले आणि ओगले ग्लास वर्कमध्ये सेल्समन म्हणून रुजू झाले. तिथे त्यांनी भरीव काम केलं. त्यांची अंगभूत हुशारी तत्कालीन मोठे उद्योजक किर्लोस्करांच्या नजरेत पडली. किर्लोस्करांनी भाऊरावांना त्यांनी नव्याने तयार केलेल्या लोखंडी नांगर विक्रीसाठी नेमलं. आजवर लोक लाकडी नांगराने शेत नांगरायचे. लोखंडी नांगर वापरायला ही जुनी जाणती शेतकरी मंडळी तयार होत नव्हती. पण आपल्या मिठास वाणीनं भाऊरावांनी शेतकऱ्यांचं मन वळवलं आणि किर्लोस्करी लोखंडी नांगराची तुफान विक्री सुरू झाली. या कामी त्यांनी सबंध महाराष्ट्र उभा आडवा पिंजून काढला होता. या कामात भाऊरावांना चांगलाच पैसा मिळू लागला. पण समाजसेवेचं व्रत घेतलेल्या भाऊरावांचं मन काही यात रमेना. लोखंडी नांगर निर्मिती ते विक्री या सगळ्या गोष्टीत पारंगत झालेल्या भाऊरावांच्या मनात एक कल्पना आली. एखाद्या धनिकाला सोबत घेऊन जर नांगरांचा कारखाना काढला आणि त्यातून मिळणाऱ्या फायद्यातून शाळा सुरू केली तर शाळेचं स्वप्न लवकर पूर्ण होईल असं त्यांना वाटू लागलं. त्यांनी त्या दृष्टीने प्रयत्न देखील सुरू केले. अनेकांशी बोलणी झाली, पण फारसं कोणी बदलं नाही.
शेवटी सातारचा एक धनजी शेठ कूपर नावाचा उद्योजक या कामी पैसे लावायला तयार झाला. किर्लोस्करांच्या कारखान्यात काम करणारी 9-10 तरबेज माणसं भाऊरावांनी आपल्यासोबत घेतली आणि सातारा रोड पाडळीच्या मैदानात कूपर इंजिनियर वर्क्सची सुरुवात झाली. भाऊरावांसोबत आलेल्या त्या 9-10 कामगारांनी भाऊरावांच्या सोबतीने रात्रीचा दिवस करून भरपूर आणि दणकट असे लोखंडी नांगर तयार केले. कूपरने फक्त पैसा लावला होता, प्रत्यक्षात भाऊरावच या कारखान्याचे सर्वेसर्वा होते. कारखान्याचा हा व्यवहार ठरताना भाऊरावांनी कूपरकडून एक अट मान्य करून घेतली होती. त्या अटीनुसार कारखान्यातून होणाऱ्या निव्वळ फायद्यातून 10% रक्कम कूपरने भाऊरावांच्या वसतिगृहाच्या योजनेसाठी द्यायचं असं ठरलं होतं. हा जो अटीशर्तीचा व्यवहार होता तो लेखी झालेला नव्हता, तो शब्दाच्या किमतीवर ठरला होता. हे सगळं होत असताना कारखान्याची जाहिरात करण्यासाठी एक चित्रकार आणि कलमबहादर लेखकाची गरज होती. त्यातच कूपरला राजकारणाचे डोहाळे लागले होते. त्या काळी राजकारण करण्यासाठी एखादं वृत्तपत्र पदरी असणं गरजेचं होतं. या दोन्ही गोष्टी सोप्या व्हाव्यात म्हणून भाऊरावांच्या ओळखीने कूपरने प्रबोधनकार ठाकरेंना साताऱ्यात बोलावलं. भाऊराव आणि प्रबोधनकार यांचा स्नेह मोठा असल्याने प्रबोधनकारही मुंबई सोडून सातारला यायला तयार झाले. लवकरच साताऱ्यात भाऊरावांच्या मदतीने प्रबोधनकारांचा छापखाना देखील सुरू झाला. याही कामात पुढे बरीच विघ्न आली, पण तो काही आजचा कथेचा विषय नसल्यामुळे मी विषयांतर टाळतो आणि पुढे जातो. भाऊरावांच्या कष्टाच्या जोरावर नांगरांचा पहिला साठा तयार झाला. भाऊरावांच्या ओळखीची गावोगावची एजंट मंडळी कारखान्यात येऊन बसली. त्यांना नांगरं विक्रीसाठी हवी होती, पण या नांगरांची किंमत काय असावी यावर घोडं अडलं होतं. या क्षणापर्यंत किर्लोस्कर अशीच नांगरं 100 ते 125 रुपयांना विकत होते. कूपरची इच्छाही होती की आपले नांगरही त्याच किमतीत विकले जावेत. किर्लोस्कर कंपनीत भाऊराव नांगराच्या निर्मितीमध्ये सामील नव्हते, त्यामुळे एका नांगराची उत्पादन शुल्क काय आहे हे त्यांना ठाऊक नव्हतं. इथे मात्र कारखान्याचे सर्वे सर्वच ते असल्यामुळे एक नांगर फक्त 12.5 रुपयांना बनतो हे त्यांच्या लक्षात आलं. 12.5 रुपयांचा नांगर 125 रुपयांना विकण्यास भाऊराव पाटलांचं मन मानेना. याच मुद्द्यावर कूपर आणि भाऊराव यांच्यात खटके उडायला सुरुवात झाली. कूपरचा पिंड व्यापारी होता तर भाऊरावांचा पिंड समाज क्रांतिकारकाचा होता. दोघांचीही गट्टी जमणं तसं अवघड होतं, पण कूपर पैशांसाठी आणि भाऊराव वसतिगृहाच्या स्वप्नासाठी एकत्र आले होते. बऱ्याच खडाजंगीनंतर अखेर नांगराची किंमत 36 रुपये ठरली. कूपर यावर प्रचंड नाखुश होता, पण भाऊरावांपुढे त्याच्या पैशाचा रुबाब काही चालला नाही. किंमत ठरली, जाहिरातींची पत्रकही बाहेर पडली. आजवर 125 रुपयांना नांगरं विकणाऱ्या किर्लोस्करांच्या हाती ही पत्रकं पडली आणि नाईलाजाने त्यांनाही नांगराची किंमत 125 रुपयांवरून 36 रुपयांवर आणावी लागली.
शेतकऱ्यांचा हा किती मोठा फायदा होता आणि हा फायदा होण्याचं सगळं श्रेय फक्त आणि फक्त भाऊराव पाटलांचं होतं. या नांगरांच्या व्यवसायातून पैशांचा पाऊस पडेल अशी कूपर शेठची आशा होती. भाऊरावांमुळे ती धुळीला मिळाली. तो समोर काही बोलत नव्हता, पण त्याने मनातल्या मनात डूख मात्र नक्की धरला होता. नांगरांची तडाखेबंद विक्री सुरू झाल्यावर आनंदित झालेल्या भाऊरावांनी कूपर शेठसमोर वसतिगृह सुरू करण्याच्या अटीचा विषय काढला. वसतिगृहाचा विषय समोर आल्यावर कूपरचं तोंड काहीसं काळवंडलं, पण भाऊरावांसमोर त्यानं उसना अवसान आणून कारखान्याच्या रिकाम्या जागेमध्ये वसतिगृहाची इमारत बांधा अशी ऑर्डर सोडली. भाऊराव खुश झाले. त्यांचं स्वप्न पूर्ण होणार होतं. इमारत पूर्ण झाली आणि ती इमारत पाहिल्यावर आपली प्रचंड मोठी फसवणूक झाली आहे हे भाऊरावांच्या लक्षात आलं. चार कोपऱ्याला चार खांब रोवून त्यावर पत्रे टाकून बाजूला भिंती म्हणून बांबूच्या तट्ट्या लावण्यात आल्या होत्या. इमारतीच्या उद्घाटनाच्या आधीच ती तथाकथित इमारत चुकार जनावरांनी अर्धी अधिक जमीनदोस्त केली होती. यावरून भाऊरावांनी कूपरची चांगलीच खरडपट्टी काढली. या आणि अशा प्रसंगांनी दोघांचीही मनं एकमेकांबद्दल गढूळ व्हायला लागली होती. त्यात भाऊरावांनी साताऱ्यात आणलेल्या प्रबोधनकारांनाही कूपर भाऊरावांच्या विरोधात चिथवू लागला. पण दोघांचा स्नेह अतूट असल्यामुळे कूपरची खेळी काही कामी आली नाही. प्रबोधनकारांनीही जेव्हा कूपरचे काळे कारनामे भाऊरावांना सांगितले तेव्हा मानी भाऊराव पेटून उठले. एवढ्या कष्टाने आपण कारखाना उभा केला, एवढी टिकाऊ नांगरं तयार केली, त्याची तडाखेबंद विक्री केली आणि तरीही कूपर दिलेला शब्द पाळत नाही, उलट आपल्या मागे आपल्याच लोकांचे कान भरतोय आणि आपल्याला हाकलून सगळा कारखाना हडप करण्याचा विचार करतोय, हे ऐकून कूपरचं काहीतरी सोक्षमोक्ष लावायलाच हवा असा भाऊरावांनी मनोमन निश्चय केला. एके दिवशी काहीतरी निमित्त झालं आणि भाऊरावांच्या संयमाचा बांध फुटला. भाऊरावांनी बंदुकीचा बार भरला आणि ते कूपरला जीवानिशी मारण्यासाठी झपाझपा पावलं टाकीत निघाले. भाऊरावांच्या हातून काहीतरी आगळीक होऊ नये म्हणून भाऊरावांच्या पत्नी धावत प्रबोधनकारांच्या घराच्या दिशेने गेल्या. त्यांना ठाऊक होतं भाऊराव प्रबोधनकारांचं सोडून इतर कोणाचंही ऐकणार नाहीत. प्रबोधनकारांना जेव्हा हा विषय समजला तेव्हा त्यांनी पळतच भाऊरावांना गाठलं आणि त्यांच्या हातातली जी बंदूक होती ती हिसकावून तिथे जवळच उभ्या असलेल्या एकाकडे सोपवली आणि ही बंदूक भाऊरावांना सापडणार नाही अशा जागी नेऊन ठेवण्याचा फरमावलं. या गडबडीत बरीच मंडळी तिथं जमली आणि या सगळ्यांनी भाऊरावांना शांत केलं. पुढे भाऊराव 4-8 दिवस आईवडिलांच्या भेटीला जाऊन आले तेव्हाच काहीसे शांत झाले.
भाऊराव प्रबोधनकारांना मोठा मान देत होते. त्यांना मोठ्या भावासमान मानत होते. त्या दिवशी प्रबोधनकार जर तिथे नसते तर भाऊरावांना आवरणं इतर कोणाला जमलं असतं असं वाटत नाही. पुढे 1945 साली दादर इथे प्रबोधनकारांच्या 61चा कार्यक्रम पार पडला. त्या कार्यक्रमात कर्मवीर भाऊरावांनी हा सगळा घटनाक्रम अतिशय तपशीलवार सांगितला आहे. बहुजनांच्या शिक्षणापायी कारखाना उभा करणारे, शेतकऱ्यांच्या प्रेमापोटी 125 रुपयांचा नांगर 36 रुपयांना करणारे आणि सत्याच्या आग्रहासाठी आणि रयतचा वटवृक्ष उभा करण्यासाठी प्रसंगी खून करण्यासाठीही मागेपुढं न पाहणाऱ्या कर्मवीर भाऊरावांना जय हिंद जय महाराष्ट्र परिवारातर्फे मानाचा मुजरा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.